आपण पाहतात Muktidata News channel. Digras नगरपालिकेचे बुलडोजर पुन्हा फिरले. काल दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथील जुन्या कोर्टाच्या मागे असलेले अतिक्रमण हटवण्यात आले. नगरपालिकेच्या वतीने ही कारवाई करण्यात आली. या ठिकाणी असलेल्या भंगारच्या दुकाने आणि इतर दुकानांचे अतिक्रमण हटवण्यासाठी नगरपालिकेने काल बुलडोजर तसेच इतर साधनांचा वापस वापर करून या ठिकाणी असलेले अतिक्रमण हटवण्यात आले.
जय भीम, जय भीम.
अतिक्रमण हटवताना बघ्यांची तोबा गर्दी जमली होती. मागील महिन्यात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाल्यानंतर हे अतिक्रमण हटाव मोहीम काही काळापर्यंत बंद झाली होती, परंतु काल पुन्हा ही मोहीम सुरू झाल्याने अतिक्रमण असलेल्या लोकांमध्ये धास्ती निर्माण झालेली आहे.
जय भीम, जय भीम.
नगरपालिकेला या ठिकाणी कॉम्प्लेक्स व्यापारी संकुल बांधायचे असल्याचे समजते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.